36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नाशिक शहरात मागील काही दिवसांपासून बिगर नंबर प्लेटची मोटारसायकल घेऊन एक इसम फिरत असल्याची गोपनीय माहिती क्राईम ब्रँच युनिट क्रमांक 2च्या पोलीस हवालदार विशाल पाटील यांना त्यांच्या खबऱ्यामार्फत मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट क्रमांक 2च्या टीमने सापळा रचून आरोपी रोहित राजेंद्र पगारे, वयवर्ष 25, राहणार भगवती अपार्टमेंट, प्लॉट नंबर 9, माणिकशानगर, काठेगल्ली, नाशिक याला हिरो कंपनीची प्लेझर मोटारसायकलसह ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवताच आरोपीने आपला गुन्हा कबूल केला आहे. त्याचा साथीदार राहुल देविदास मुसळे, वयवर्ष 46, राहणार अंबिका अपार्टमेंट, फ्लॅट नंबर 7, पाटील नगर, त्रिमूर्ती चौक या दोघांनी मिळून हिरो कंपनीची प्लेझर मोपेड मोटारसायकल ही 5 ते 6 वर्षांपूर्वी सिटी सेंटर मॉलच्या मागील पार्किंगमधून चोरी केल्याची कबुली दिली आहे. या गाडीची इंजिन आणि चेसी नंबरवरून माहिती काढली असता सदर गाडी ही मकरंद दामोदर जोशी, वयवर्ष 34, राहणार देहमंदिर हाऊसिंग सोसायटी, गंगापूर रोड यांची असल्याची खात्री पटली आहे. गाडी मालकाने 2018मध्ये गंगापूर पोलीस स्टेशन, नाशिक शहरमध्ये मोटरसायकल चोरी गेल्याची तक्रार केली होती. सदर गाडी मालक यांना दाखवले असता त्यांनी पोलिसांचे मनापासून कौतुक केले. क्राईम ब्रँच युनिट क्रमांक 2चे पथकाला मुद्देमाल आणि आरोपीला गंगापूर पोलीस ठाण्याकडे वर्ग केले. नाशिक शहर आणि परिसरामध्ये रोज घडणाऱ्या मोटारसायकल चोरीच्या घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस हवालदार गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदोडीकर, पोलीस हवालदार सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार शंकर काळे, पोलीस नाईक नितीन फुलमाळे, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे यांनी केले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.